गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य शासनामार्फत कोणत्या अठरा हेड अंतर्गत आपल्याला मोबदला मिळत आहे त्याबाबतचा अर्धा व्हिडिओ पाहिला. त्यापुढील व्हिडिओ आता आपण आज कंटिन्यू करत आहोत. तर हा व्हिडिओ देखील अतिशय महत्त्वाचा आहे आशाताई, स्किप करू नका. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, काल पाहिलं आपण की गर्भवती महिलेला I F A गोळ्या व ॲनिमिया झाल्यास पूर्ण उपचार सुनिश्चित केल्यास पाचशे रुपये प्रति महिना. तर हे पाचशे रुपये डिवा डिवाइड करून मिळतात. तर कुठल्या कामासाठी कसे हे पाचशे रुपये अदा केले जातात बघा. सर्व गरोदर मातांची किमान चार वेळा हिमोग्लोबिन तपासणी व रक्तगट तपासणी होई होईल हे सुनिश्चित करणे, यासाठी एकूण चार तपासणी करता शंभर रुपये एवढा मोबदला आशांना मिळतो. त्यानंतर बघा, सर्व गरोदर माता ह्या पहिल्या तिमाहीमध्ये फॉलिक ॲसिडच्या गोळ्या व त्यानंतर टॅबलेट I F A मार्गदर्शक सूचनेनुसार घेतील याची खात्री करणे, यासाठी देखील शंभर रुपये मानधन आपल्याला मिळतं. त्यानंतर बघा, सर्वर व मॉडरेट ॲनिमिया सेवर व मॉडरेट ॲनिमिया असलेल्या गरोदर माता टॅबलेट I F A घेत आहेत. तसेच आवश्यक असल्यास पी एच सी हॉस्पिटलला नेऊन उपचार पूर्ण करून घेणे, प्रवास खर्चासह तीनशे रुपये मानधन. म्हणजे समजा आपल्या इथं हाय रिस्क मदर असेल व तिला ॲनिमिया वगैरे झालेला असेल तर तिला देखील जर आपण I F A tablet P S C अंतर्गत किंवा हॉस्पिटलला नेऊन पूर्ण उपचार केल्यास आपल्याला प्रवास भत्त्यासह तीनशे रुपये एवढा मोबदला मिळतो. तर अशा प्रकारे हा पाचशे रुपये मोबदला आहे. तर त्यानंतर बघा, नवव्या महिन्यातील गर्भवती महिलांना एका दिवसाआड गृहभेटी देण्याकरिता जर ज्या काही आपल्या ए एन सी आहेत त्यांना जो काही नववा महिना चालू असतो तर <clears throat> त्यामध्ये जर एका एक एकाड एक दिवस जर आपण त्यांना गृहभेटी दिल्या तर आपल्याला पाचशे रुपये प्रति महिना मिळतो. तर यामध्ये नेमकं आपण काय करायचं आहे तर बघा, या अंतर्गत संस्थेत प्रसूती करणे तसेच माता उपजत व नवजात मृत्यू कम कमी करणे हे उद्दिष्ट आहे. गरोदर मा मातेचे प्रसूतीचे नियोजन, birth prepare pre prepende preparedness planning birth preparedness planning तयार करावे. यामध्ये बर्थ कॅम्पेन म्हणजे सोबतीन प्रसूती करावयाची संस्था, वाहन, गरोदर महिलेकडील साहित्य इत्यादी तयार तयारी करावी. सर्व अतिजोखमीच्या मातांची प्रसूतीला एफ आर यूला होईल हे सुनिश्चित करावे. गरोदर मातेला तिच्या प्रसूतीच्या अपेक्षित दिनांकापूर्वी म्हणजे ई डी डीच्या अगोदर एक महिना आधीपासून एक दिवस आड गृहभेट देण्यात यावी. मातेची प्रसूती अपेक्षित दिनांकाला झाली नसल्यास आशांनी मातेची प्रसूती होईपर्यंत एक दिवस आड गृहभेट द्यावी. मातेची प्रसूती ठरवलेल्या आरोग्य संस्थेत होईल हे सुनिश्चित करावे.
माता अतिजोखमीची असल्यास ती तिचा उपचार घेत आहे हे सुनिश्चित करावे. तसेच गृहभेट दरम्यान धोक्याची लक्षणे आढळल्यास तिला संदर्भित करावं. चेकलिस्टनुसार मातेची तपासणी करावी. याकरता कार्यक्रमाअंतर्गत गरोदर मातेला किमान पंधरा भेटी देणे आवश्यक आहे. अपेक्षित गृहभेटीच्या ऐंशी टक्के गृहभेटी व गरोदर मातेची संस्थेत प्रसूती झाल्यास हे मानधन अदा करण्यात येते. तर हे यासाठी पाचशे रुपये मानधन आहे. तर त्यानंतर बघा, आर सी एच माता व बाल आरोग्य. प्रसूतीनंतर स्तनदा माता व नवजात बालकांना बेचाळीस दिवसापर्यंत एक दिवसाआड गृहभेटीकरता. आता बघा, हे सर्व मिळून म्हणजे हे आर सी एच माता व बालकाचं जे आरोग्य आहे त्या हेडसाठी पाचशे रुपये राज्य राज्य शासनामार्फत अदा केले जातात. तर यामध्ये काय करायचं आहे, तर स्तनदा मातेला तसेच नवजात बालकाला बेचाळीस जन्मानंतर बेचाळीस दिवस एक दिवसाआड गृहभेट, एकूण एकवीस भेटी अपेक्षित आहेत. भेटीदरम्यान मातेमधील धोक्याची लक्षणे ओळखणे, तिचा आहार, I F A, calcium supplementation बदल संनियंत्रण तसेच धोक्याचे लक्षण आढळल्यास मातेला संदर्भित करून उपचार पूर्ण होईल हे सुनिश्चित करावे. नवजात बालकामध्ये स्तनपान, बाळाला उबदार ठेवणे, कमी वजनाच्या बाळाला के सी एम म्हणजे के एम सी म्हणजे कांगारू मदर केअर, धोक्याची लक्षणे ओळखणे व आजारी नवजात बालकाचे निदान करून त्याला एस एन सी यू व एन I C यूला घेऊन जाणे व उपचार पूर्ण होईल हे सुनिश्चित करणे. एस एन सी यू किंवा एन I C यूमधून डिस्चार्ज झालेल्या बालकाला फॅसिलिटी फॉलोअप पूर्ण करणे, अतिजोखमीच्या बालकांना उपचार पूर्ण होईल हे सुनिश्चित करणे इत्यादी बाबींवर भर देण्यात यावा. माता व नवजात बालक यांना अपेक्षित गृहभेटीच्या किमान ऐंशी टक्के गृहभेट दिल्यास हे मानधन अदा करण्यात येतं. तर हे मानधन साधारणतः पाचशे रुपये महिना एवढं आहे. त्यामुळे हे देखील हेड अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही बघा की सर्व बालकांमधील वाढ व विकासात विलंबाबाबत पाचशे रुपये प्रति महिना. आता यामध्ये काय करायचं आहे, तर बालकांमधील वाढ व विकासात्मक विलंब शोधण्याकरिता अठरा महिने ते तीन वर्षापर्यंत सर्व बालकांना गृहभेटी देणे. अठरा अठरा महिने, चोवीस महिने, तीस महिने, छत्तीस महिने दरम्यान गृहभेटी आपल्याला या गृहभेटी द्यायच्या आहेत. त्यानंतर विकासात्मक विलंब आढळल्यास बालकांना संदर्भित करणे व नियमित पाठपुरावा घेणे, डी I E C सोबत समन्वय राखणे, आर बी एस के अंतर्गत निदान केलेल्या निदान झालेल्या बालकांचा उपचार पूर्ण होईपर्यंत पाठपुरावा करणे, अठरा महिने ते तीन वर्षापर्यंतच्या सर्व बालकांना किमान ऐंशी टक्के गृहभेटी दिल्यास हे मानधन अदा करण्यात येतं. तर यासाठी तीनशे रुपये आहेत. तर त्यापुढील बघा, विकासात्मक विलंब व्यंग आजाराचं निदान केल्यास बालकांना संदर्भित करून आरोग्य संस्थेत पूर्ण उपचार मिळेल हे सुनिश्चित केल्यास मानधन अदा करण्यात यावे. यासाठी दोनशे रुपये. म्हणजे अशा प्रकारे हे तीनशे आणि दोनशे मिळून पाचशे रुपये प्रति महिना हे बालकातील वाढ आणि विकासात्मक विलंब या हेडखाली अदा करण्यात येतं.
त्यानंतर बघा, किशोरवयीन मुलींमधील आरोग्य हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. आपण ज्या काही किशोरी बैठकी वगैरे घेतो त्या अंतर्गत देखील आपण हे व्यवस्थित काम करणार आहोत. तर बघा, गाव पातळीवर किंवा उपकेंद्र स्तरावर किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळीच्या स्वच्छतेचा प्रसार करण्यासाठी आरोग्य समस्या, पोषण, ॲनिमिया इत्यादीबाबत जागरूकता निर्माण करिता मासिक बैठक आयोजित केल्यास, वार्षिक जर बारा बैठका आयोजित केल्या म्हणजे दर महिन्याला आपल्याला ही किशोरींची एक बैठक घ्यायची आहे. मासिक पाळीच्या स्वच्छतेच्या बैठकीकरिता किमान तीस किशोरवयीन मुलींची उपस्थिती अनिवार्य आहे. म्हणजे या किशोरी बैठकीमध्ये किमान तीस तरी मुली असणं आवश्यक आहे. तर यासाठी दोनशे रुपये प्रति बैठक इतका मोबदला आशांना राज्य शासनामार्फत वितरित करण्यात येतो. त्यानंतर बघा, कुटुंब नियोजन कार्यक्रम हा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. कुटुंब नियोजन साहित्य वाटपाकरिता निरोध मालयन, E C P, easy pills, Chhaya, F P L M I S सॉफ्टवेअरवर data entry केल्यास शंभर रुपये प्रति महिना आशांना मिळतो. तर बाल आरोग्यामध्ये बघा, नऊ महिने ते पाच वर्षाखालील बालकांना दर सहा महिन्यांनी व्हिटॅमिन एचा डोस करिता लसीकरण सत्राच्या ठिकाणी एकत्रित करणे, दरमहा अपेक्षित लाभार्थीपैकी ऐंशी टक्के लाभार्थी यांना व्हिटॅमिन एचा डोस देणे, यासाठी प्रति महिना पन्नास रुपये इतका लाभ दिला जातो. ॲनिमिया मुक्त भारत कार्यक्रम आशाच्या कार्यक्षेत्रातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील मुलांना आठवड्यातून एकदा टॅबलेट I F A गोळी शिक्षकांमार्फत दिली जात आहे हे सुनिश्चित करणे. किमान ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना महिन्याला चार गोळ्या मिळाल्यास दो दोनशे रुपये प्रति महिना आशांना राज्य शासनामार्फत मोबदला वितरित करण्यात येतो. लसीकरण, जन्मानंतर सर्व बालकांचे पेंटा फर्स्ट ते थर्डचे लसीकरण करणे व you win पोर्टलवर रजिस्ट्रेशन माहिती अद्ययावत करून प्रति पन्नास रुपये प्रति महिना अपेक्षित लाभार्थ्यांचे पेंटा एक लसीकरण व you win व रजि रजिस्ट रजिस्ट्रेशन अपडेशन केल्यास पंचवीस रुपये प्रति महिना एवढा लाभ आशांना मिळतो. त्यानंतर बघा, आणि अपेक्षित लाभार्थी पेंटा थर्डपर्यंत लसीकरण यू विनवर अपडेशन केल्यास पंचवीस रुपये प्रति महिना असं मिळून पेंटा थर्डपर्यंत जर लसीकरण पूर्ण झालं तर आशाला पन्नास रुपये प्रति महिना मिळतो. आशा कार्यक्रम प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच आशांच्या विविध प्रशिक्षणासंदर्भात आयोजित मासिक बैठकीस उपस्थित राहणे यासाठी तीनशे रुपये प्रति महिना हा आशांना मिळतो. आशा मोबाईल ॲप्लिकेशन, आशा मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये व इतर ॲप्लिकेशनमध्ये डाटा एंट्री करणे व ऑनलाईन कामे करणे यासाठी सातशे रुपये मानधन, मोबाईल रिचार्जसाठी दोनशे रुपये तर मोबाईल मेंटेनन्सकरता तीनशे रुपये प्रति महिना असं मिळून बाराशे रुपये प्रति महिना हा आशांना मिळतो. तर टोटल हे दहा हजार रुपये आहेत की जे राज्य शासनामार्फत आशांना वितरित केले जातात. तर हे अठरा हे जे काही अठरा हेड आहेत त्या अंतर्गत हे वितरित करावं असं अशा मार्गदर्शक सूचना आहेत. तुम्ही हे हेड परत एकदा बघून घेऊ शकता. याचा स्क्रीनशॉट मारून घ्या.